अंगणवाडी सेविकांसाठी मोठी खुशखबर, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी सेविकेला प्रत्येकी फॉर्ममागे पन्नास रुपये मानधन मिळणार, पाहूया सविस्तर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी, तहसीलदार, तलाठी, पर्यवेक्षिका, वार्ड अधिकारी या घटकांकडून प्रभावीपणे कामे करून घ्यावे, अशा सूचना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना प्रभावीपणे राबविण्यासंदर्भात आज मंत्रालयात मंत्री तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीला महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुपकुमार यादव, आयुक्त कैलास पवार उपस्थित होते. तर दूर दृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून राज्यातील सर्व जिल्हा कार्यक्रम अधिकारी, सर्व जिल्हा महिला व बालविकास अधिकारी व इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. मंत्री अदिती तटकरे म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सर्व समाजातील शेवटच्या महिलांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी अंगणवाडी केंद्रात या योजनेचे परिपूर्ण माहितीचे फलक लावावेत, जेणेकरून सर्व महिलांना योजनेसंदर्भातील पात्र अपात्रतेचे निकष समजतील अशा पद्धतीने नियोजन करून घ्यावे. तसेच ऑफलाईन फॉर्म भरून घेताना कुठल्याही प्रकारचे पैसे घेऊ नयेत, याबाबतच्या सूचना विभागाकडून देण्यात याव्यात. तालुका गाव पातळीवरील प्रत्येक अंगणवाडी सेविकांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्या ग्रुपवर या योजनेची सविस्तर माहिती द्यावी. प्रत्येक अंगणवाडी सेविकेला प्रत्येकी फॉर्ममागे पन्नास रुपये मानधन मिळणार आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची फसवणूक किंवा पैसे मागण्याचा प्रकार होणार नाही याची दक्षताही घेण्यात यावी, असेही मंत्री कुमारी अदिती तटकरे यांनी सांगितले. तर गाव पातळी स्तरावर तसेच तालुका स्तरावर संबंधित घटकांचे सहकार्य घेऊन ही योजना यशस्वी करावी, असे आवाहन करून त्या म्हणाल्या की सकाळी चार तास अंगणवाडी सुरू असते, त्यानंतर एका तासाचे प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने प्रत्येकी अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीस यांना देण्यात यावे. सर्वांनी एकमेकांच्या समन्वयाने ही योजना यशस्वीपणे राबवण्याची सूचना ही यावेळी त्यांनी दिली.